नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव आणि गावाचे नाव?
नाव विजय बंडगर, राहणार कवलापूर.
हां. काय तक्रार होती तुमच्या जनावरांची?
जनावर म्हणजे म्हशी गाभच लागत नव्हत्या माझ्या. एक पहिल्यावर रेडी होती, सहा वर्ष दमवली.
बर. हां.
पुन्हा एक वेलेली पंढरपुरी म्हस होती, तिनं तीन वर्ष दमवलं. पुन्हा हे जे औषध वापरले, एक पहिल्या डोसमध्ये गाभ लागले बरोबर.
अ, कोणतं औषध वापरला तुम्ही त्याच्यावर?
यावर आपण डॉक्टर माने यांचं इचलकरंजीचं होमिओपॅथिक औषध वापरलं. भरपूर चांगला हे आला आहे.
मग तुम्हाला रेडी पंढरपुरीची किती वर्ष तुम्हाला दमवत होती गाभणसाठी? किती वर्ष गाभण लागत नव्हती ती?
तरी साधारण तीन वर्ष तरी आम्हाला दमवलं, भरपूर पैसे खर्च केले.
आणि कर्नाळी क्रॉसची तुमची म्हैस होती ती तुम्हाला किती वर्ष गाभणसाठी दमवत होती?
ती आम्ही बरोबर सहा वर्ष सांभाळली आम्ही लहानपणापासून.
सहा वर्ष.
हो.
सहा वर्ष तुम्ही त्याला सांभाळला. पण अ, त्या अगोदर किती ट्रीटमेंट झाली त्याला आणि किती वेळा तुम्ही भरवलेला?
ट्रीट ट्रीटमेंट तरी साधारण तिचं वय पूर्ण होईस्तोवर व्यवस्थित म्हणजे काही हे केलं नाही. तीन वर्षापासून आम्हाला कंटिन्यू दर महिन्यातून दोन महिन्यातून डॉक्टर येतच होता घरी.
हां.
ती
तरी अ, तरी सहा सहा वर्षात तुम्ही त्याला किती वेळा भरवला?
तरी पण साधारण एक पंधरा वीस वेळा तर भरवलं असेल.
पण डॉक्टर मान्यांचा जेव्हा तुम्ही डोस त्या म्हशीला घातला तेव्हा किती महिन्यातच ती
नाही, पहिला डोस घातला ते पूर्ण म्हणजे तिला एकदम माझ्यावर आली, ती भरवली, ही झाली ती डायरेक्ट रिझल्ट गाभच लागली.
डायरेक्ट गाभणच लागली.
त्या पुन्हा औषध करायची गरजच लागली नाही आम्हाला.
बरं, मग इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शक सांगू इच्छिता? डॉक्टर माने यांच्या औषधाची किंमत किती आहे?
दोनशे रुपये फक्त.
दोनशे रुपये. खर्चिक नाही आहे.
नाही नाही, जास्त नाहीच, परवडेबल.
इतर शेत हां इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
काही नाही, औषध पण स्वस्त आहे आणि रिझल्ट खूप चांगला आहे. एक नंबर औषध.
तुमचं नाव, गाव परत एकदा सांगा.
माझं नाव विजय बंडगर, राहायला कवलापूरला आहे मी.
समाधानी आहात तुम्ही डॉक्टर माने यांच्या ट्रीटमेंटबद्दल?
एक एक नंबर. पुन्हा मी दुसऱ्यांदा आलो औषध नेण्यासाठी.
Sometimes, yeah.